सोशल मीडियावरती एका चोरीचा जबरदस्त व्हिडिओ व्हायरल होतोय. हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला कळेल प्रथमच हे चोरी करत असतील. या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे पाहायला भेटते ते जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटते एक घोडा आहे आणि त्या घोड्यावरती दोन तरुण बसलेले पाहायला भेटतात. बाजूलाच एक मंदिर आहे, त्या मंदिरात ते दोघं चोरी करण्यासाठी आलेले असतात आणि हे चोरी करण्यासाठी चक्क घोड्याला घेऊन येतात आणि घोडा रस्त्यावर उभा असतो. त्या घोड्यावरती एक व्यक्ती बसलेला सुद्धा पाहायला भेटतोय आणि दुसरा मंदिरामध्ये जाताना पाहायला भेटतोय. आणि जेव्हा हा मंदिरामध्ये जातो तेव्हाच मंदिरामध्ये चोरी करण्याचा प्रयत्न करतो, परंतु मंदिरामध्ये जी दानपेटी असते ती दानपेटी खोलण्यासाठी त्याला खूप सारा वेळ लागतो. तेवढ्यातच मंदिराच्या बाहेर असणारे म्हणजेच मंदिराच्या बाहेर जो रोड आहे त्या रोडवरती असणारे कुत्रे त्या घोड्यावरती भुंकायला सुरुवात करतात. आणि साहजिकच रात्रीची वेळ असली की कुत्रे कोणताही प्राणी असो किंवा एखादा व्यक्ती असो त्यावरती नेहमी भुंकत असतात. आजूबाजूचे लोक जागे होतात तोपर्यंत याचा चोरीचा प्लॅन फेल होतो आणि तो चोरी करण्यात अयशस्वी होतो. तेवढ्यातच आजूबाजूचे लोक उठतात आणि यांना पाहतात आणि यांना पाहिल्यानंतर त्यांना समजतं कोणतरी आपल्याला पाहत आहे, आपल्याकडे धावून येत आहे. तेवढ्यातच हे दोघं एका त्या घोड्यावर बसतात आणि पुन्हा पळून जाताना प्रयत्न करतात. तेवढ्यातच एक व्यक्ती त्यांच्या मागे जाताना पाहायला भेटतोय. हा सर्व चोरीचा उपक्रम, सर्व चोरीची घटना तिथेच असणाऱ्या एका CCTV फुटेजमध्ये रेकॉर्ड झाली. रेकॉर्ड झाल्यानंतर हा व्हिडिओ सोशल मीडियावरती अपलोड करण्यात आला. आत्तापर्यंत या व्हिडिओसाठी लाखोपेक्षा जास्त व्ह्यू आलेत. तर अनेक लोकांनी कमेंट केल्यात की हे चोर कधीच चोरी करू शकत नाही, कारण चोरी करताना अशा प्रकारचा घोडा कोण घेऊन येतं का, हे त्यांनी प्रथम विचार करायला पाहिजे. तर काहींनी म्हटलं अशा प्रकारची चोरी करणं खरोखरच किती जीवाला धोका आहे, कारण CCTV फुटेजमध्ये रेकॉर्ड झाल्यानंतर पूर्ण आयुष्य बर्बाद होतं. यासाठी कधीही कुठेही चोरी करण्याचा प्रयत्न करू नका. हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.